हे बघा मित्रांनो, तर काल दाखवलंय तुमका ह्यो खडाक, तर आज पण चाललो आम्ही.
पप्पा, आता कुठून जाऊ?
चल झालो हा,
आता पोहोचलो आपण आपल्या जागावर.
पोचलो आता आम्ही कालच्याच जागावर मुंबई. बघूया मग कसो काय. बळा पाय सांभाळ. योग गावत आता. हे बघा मासे असं त्याच्यात, हे बघा बारीक पण नाही आहेत, व्यवस्थित आहेत मासे. दाखवते घराकडे. रोडचा रस्तो येऊन ही आमची माडाची गाडी आहे, असं आम्ही माडाची गाडी म्हणतो आम्ही. एक हा
लागला सांगतो आमच्या याच्यात गेलं.
हे बघा मित्रांनो, तर काल दाखवलंय तुमका ह्यो खडाक, तर आज पण चाललो आम्ही मासे धरूक, बघू की भेटतात की नाही.
पप्पा, आता कुठून जाऊ?
आज वेगळीच पद्धत आहे थोडी, जाळा लावून पकडता लाव. चल चल पुढे, इकडे इकडे ह्या साईडला. बाळा तिकडे कुठे चाललाय? इकडे इकडे ह्या साईडला ये. हळू घे हा, पाय सांभाळ, खडकात पाय रवत नाही, सुळाकतात. एका घेते वरती, ये चल वरती. खडकातून चाललो थोडं म्हणजे मजा म्हणून इलो. काल पण केलो थोडी जीवाची मजा. चल हळू पाय सरळ लाव खडकात, खडकात पाय सरळ लावचे लागतात. काठी घेऊया आधी, कुत्रो आहे घराकडे. पाऊस मध्ये चालू झालो हा,
आता पोहोचलो आपण आपल्या जागावर.
पोचलो आता आम्ही कालच्याच जागावर. काल घरी येऊन बघत होतो मासे गावतात काय, पण आमका अनुभव नसल्या कारणाने आम्ही पकडू शकत नाही. आता जाळा आणला, बघूया त्याचो पण अनुभव घेऊन. नाही तर मग ट्रेनिंगला जातेच मी तेजस गुरवकडे साहेबांकडे, कसे मासे पकडतात ते, सुट्टी गावली काय. तर आम्ही जातालो आज रात्री 11ची जादा गाडीची ट्रेनची तिकीट असा कन्फर्म असा, त्याला जातलो मुंबई. बघूया मग कसो काय. बळा पाय सांभाळ. योग गावत आता. हे बघा पाणी वाळ हय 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 जाळा टाकूचा आपल्या.
बघूया काय कसं काय जमतं. पण परेशान केलं ना मासे गावतच. आम्ही झाडां पकडला. हे बघा इकडे, हे बघा पुढे झाडा लावून लाव. बघूया थोड्या 10-15 मिनिटांनी परत जातलो आणि बघूया गावतात काय नाही मासे. थंय लावलो झाडा. आता आपण पाऊस पडता आता मित्रांनो. आतमध्ये शोधू 15 मिनिटं झाली आहेत.
तर आता हे चालले आहेत मासे पकडू. आणि ते बघा तिकडे जाळा लावला, 15 मिनिटं झाले. आणि आता ते चालले आहेत. पप्पा ओ ओ.
अगं इथे दाखव.
तर मित्रांनो हे बघा इकडे मासे असं त्याच्यात. हे बघा एक दोनच गावले आहेत,
दोन तीन आहेत ना.
तीन असत काहीतरी, एक हा असेल. काढूया आणि दुसऱ्या ठिकाणी लावूया. हे बघा
तिथेच लावूया, त्या शिंद्याने ह्या लावला ना नेट.
काढतो आणि तुमका दाखवतो दुसऱ्या ठिकाणी.
त्यांनी मुद्दाम लावला ना ते, म्हणजे ते माशात कोण येऊक नको.
बंद करूया
बंद कर रेकॉर्डिंग.
परत. ते बघा चिखल असा, चिखलातूनच चलतो. घराकडे चाललो आता. भेटले सारापुरते मासे. रविवार असा, मासे गावचे मासे गावचे मासे करत होतो आम्ही. आमका काय पण 25-30 मासे गावले, दाखवले तेवढेच मोठे, बारीक पण नाही आहेत, व्यवस्थित आहेत मासे. दाखवते घराकडे तुमका.
रोडचा रस्तो चांगलो येलो हा. बघा, काही चिखल नाही खालती.
कोकणाचा ट्री बघा ना.
Coconut tree.
कोकणातलं आणि कोकणचं ट्री नाही भेटलं तर कसं?
घराकडे दाखवते तुमका आता. घराकडे जाऊया पटापट. आता वाजले 12:30, निघालेलो 10:30 वाजता, 2 तास झाले येऊन. ही आमची माडाची गाडी आहे, असं आम्ही माडाची गाडी म्हणतो आम्ही. रेवाळ्यात जाऊन इलाव, रेवाळे म्हणून एक हा
हा,
खई लाव.
त्याच्या घराकडे जा.
चल मग.
इथूनच जाऊया गाडी.
हे बघा, हे लिंबू आहेत.
एवढी एवढी होती अशी.
कडलिंबू ना गो?
नाही हो.
मग लिंबू.
पण ती मुंबई सर्व बांधलेलो ना आमच्या घरवाल्यांनी.
हा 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 हा
आता ती बारकी झाली, ती पाटल्या वर्षा धरलेली ना एवढी अशी लोकांनी मुंबई बसून झाली आणि बाद झाली.
हा हा.
हा.
काय तर मी नेलं घरात तर दगला.
हे बघा.
लागला सांगतो.
होय होय हो, ता वरची एक डेळी.
हा, आमच्या याचं नेलं मात्र तुका गपचूप नेलं सांगा सांगा नाही का?
हो, आज डेळी नेलं ती.
<laughs>
हा.
डेळी नेलं ती जास्त मुळापासून नेऊ ना.
मुळापासून 10 वर्ष सगळं तोडून नेल्या.
हा.
मे महिन्यात नेलं ती, मे महिन्यात.